बातमी आहे पोलिसांनी केलेल्या कारवाईची, बातमी आहे खोक्या भोसलेच्या उतरवलेल्या माजाची. होय, सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरावर अखेर वन विभागानं बुलडोझर फिरवलेला आहे. या खोक्या भोसलेच्या शिरूर कासार गावात असलेल्या ग्लास हाऊसवर बुलडोझर फिरवण्यात आला. वन विभागाच्या जागेवर हे अनधिकृतपणे घर बांधण्यात आलं होतं, त्यामुळे आता वन विभागानं ही कारवाई केलेली आहे. आणि याआधी वन विभागानं नोटीस देखील पाठवली होती, मात्र अठ्ठेचाळीस तासांमध्ये कोणतंही उत्तर न आल्यामुळे ही कारवाई झालेली आहे. Khokya Bhosale याच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्या घरावर वन विभागानं धाड टाकली होती. त्यावेळेस धारधार शस्त्र, जाळी, वाघूरसह अनेक गोष्टी वन विभागाला आढळल्या. प्राण्याचं मांस देखील पोलिसांना आढळलं होतं. खोक्यानं शेकडो वन्यजीव, हरिण, काळवीट, ससे आणि मोरांची शिकार केली असल्याची गंभीर बाब देखील इथं समोर आलेली आहे. वन्यजीव प्रेमींनी या ठिकाणी मोठा आरोप देखील केला होता. तसंच हरणांच्या पार्ट्या इथं केल्याचे अवशेष देखील सापडले होते, असाही त्यांचा दावा होता. आणि अखेर आपण बघतोय हे जे वन विभागाच्या जागेवर असलेलं त्याचं ग्लास हाऊस होतं ते मात्र आज भुईसपाट झालेलं आहे. बुलडोझर त्यावर फिरवण्यात आलेला आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपण बघतोय हा बुलडोझर केवळ अनधिकृत बांधकामावर फिरवण्यात आलेला नाही, तर हा बुलडोझर आहे Khokya Bhosale नावाच्या या व्यक्तीच्या माजावर. तर आपण बघतोय योगेश काशीद आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, काय अधिकची माहिती? आता बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे खोक्या भोसलेच्या घरावर.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच सतीश उर्फ Khokya Bhosale याच्या मुसक्या आवळण्यासाठी शिरूर पोलीस ठाण्यामध्ये दोन वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. धाकणे अमानुष पिता पुत्राला अमानुष मारहाण केली आणि त्याचबरोबर ज्या वन विभागाने आज कारवाई केली, दुसरीकडे पाहायला गेलं तर सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती वेगवेगळ्या स्वरूपाच्या कारवाई झाल्या. मात्र ज्यावेळेस वन विभाग आणि पोलिसांनी संयुक्तपणे रेड केली, त्या रेडमध्ये सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरी काही माल आढळून आला. आणि या ठिकाणी हे घर बघू शकता आपण कशा पद्धतीने हे घर आहे सतीश भोसलेचं. आणि याच घरात जे आहे ते आलिशान घर होतं, जे की ग्लास हाऊस म्हणून घराकडे पाहिलं जात होतं आणि ते घर आता वन विभाग आणि त्याचबरोबर संयुक्त पोलिसांच्या कारवाईमध्ये पाडण्यात आलेले आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण कशा पद्धतीने घर पाडण्याचं काम सुरू आहे. वन विभागाचे अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला.
कशा पद्धतीने satish bhosale या ठिकाणी घरावरती तोडक तोडक कारवाई करण्यास सुरू आहे. बघू शकतोय या ठिकाणी सतीश उर्फ खोक्या भोसले ज्यांनी काळे कारनामे करून हे संपूर्ण घर बनवलं होतं, तेच घर उद्ध्वस्त करण्याचं काम वन विभाग त्याचबरोबर संयुक्त पोलिसांच्या कारवाईमध्ये हे संपूर्ण कारवाई करण्यात येत आहे. या ठिकाणी संपूर्ण अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, वन अधिकारी असतील आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आलेला आहे. कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. मात्र सतीश उर्फ खोक्या भोसलेने बावी येथील ढाकणे पिता पुत्राला अमानुष मारहाण केली होती आणि या मारहाणीनंतर त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने ही कारवाई आहे. तिकडे या ठिकाणी पाहू शकतो एकंदरीत पाहायला गेलं तरी संपूर्ण कारवाई जी आहे ती होताना पाहायला मिळते. वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले. त्याचबरोबर सतीश उर्फ खोक्या भोसले जे की त्यांनी अमानुष मारहाणीनंतर हे संपूर्ण काळे कारनामे समोर आले आणि त्याच्या घरावर त्याच तोडक कारवाई जी आहे ते होताना पाहायला मिळते आपल्याला.
अगदी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस ही कारवाई होत होती त्यावेळेस खोक्या भोसलेच्या घरामध्ये नेमकं कुणी होतं का? या संदर्भात काही माहिती, त्याचे नातेवाईक किंवा कोणी मित्र तिथं होते का? त्यांनी काही आक्षेप घेतलाय का?
नक्कीच पाहायला गेलं तर सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या या घरावरती ज्यावेळेस कारवाईला सुरुवात झाली त्यावेळेस त्याचे नातेवाईक नव्हते अशी माहिती देखील प्राथमिक समोर आलेली. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर सतीश उर्फ खोक्या भोसलेचे ज्यावेळेस मुसक्या आवळल्या गेल्या प्रयागराजमधून, त्याच्यानंतर ही वन विभागाने त्याला एक नोटीस दिली होती आणि त्या नोटीस नंतर त्याच्यावरती कारवाई करण्यात आली. जी जागा आहे ती जागा वन विभागाची आहे आणि याच वन विभागाच्या जागेमध्ये त्यांनी आलिशान असा बंगला बांधला होता, जे की पीओपी आपण बघू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीने पीओपी असेल, लाइटिंग असेल, त्याचबरोबर जी एसी असते ती एसी देखील बसवण्याचं काम सतीश उर्फ खोक्या भोसलेने त्याच्या घरामध्ये केलं होतं आणि संपूर्ण कारवाई जी आहे ती वन विभागाने वन विभाग करते. या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीची कारवाई आज होताना या ठिकाणी पाहायला मिळते. संपूर्ण वन विभागाचे अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, हे मोठी कारवाई मानावी लागेल, कारण सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरावर त्याच बुलडोजर चालवताना आपल्याला वन विभाग पाहायला मिळते. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर सतीश उर्फ खोक्या भोसलेने जी टीव्हीला इंटरव्ह्यू दिला त्याच्यानंतरच ही कारवाई मानावी लागेल.
बिलकुल, धन्यवाद योगेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडून या सगळ्या कारवाईचे ताजे अपडेट्स घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.